काय एकट्याने बसून बी करमाना काय व्हाय नाही. एक तर बायको गेल्यापासून जीव लागा नाही कुठे, माझी कुणी काळजी घ्यायना. सुनबाई, ए सुनबाई, पाणी तरी आण प्यायला.
तर काय झालं, काय ना म्हातारं का मग हे करायला लागलं काय माहिती काय झालं?
नाही तर असं वाटतंय मला आता दुसरीच बायको करावा का काय.
काय झालं?
पाणी आण ना प्यायला मला.
मग देते काय काम धंदा सोडून देते आणि तुम्हाला पाणी आणि तुमची सेवा करीत बसू काय?
असं एक तर सकाळपासून चहा तरी दिलाय का मला?
आता चहा नाही, चांगली कॉफी टाकते की करायला.
हा टाक मग.
हा काम नाही धंदा नाही काय नाही, दिवसभर नुसतं चोपाळा बसायचं झुलायचं, हे आण ते आण ते आण. मला काय थोडं काम असतं काय?
आधी एवढं कमवून ठेवलंय ती कोणासाठी कमवून ठेवलंय म्या?
अगो बाय, तुम्ही ना कमावलं हे काय नावाला झालं? सारी दुनियाच कमावती. हा तुम्ही कमावलं म्हणून काय झालं? पाणी नाही दिलं तरी वाट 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 बसायचं, एका जागेवर बसायचं तर बसायचं, ऑर्डर वर ऑर्डर सोडायची.
असं का? आता बायको नाही म्हणून माझी, नाही तर दाखवलं असतं तुला.
काम सोडून. आणते आणते पाणी आणते.
हा आण लवकर.
हा आणते.
या असेच दिवस येतात नाही तरी एकट्या माणसाचे हालच होते. त्याच्यासाठी कमीत कमी ना 2-3 बायका तरी पाहिजे माणसाला. आता दुसरी बघतोच पुढं मिळाली तर, म्हणजे हिची चांगली नांगी मोडन आणि जाय ना एकर 2 एकर मसले जमिनी. म्हातारपणाला माझ्या जीवाची मजा तरी होईल निदान. किती दिवस हाल सहन करायचं मी असं? 3 महिने झालं राव माझे हाल चाललेत नाही, त्याचा जीव कासावीस होतोय खालीवर खालीवर. बघितलं किती वेळ झालं पाणी आणायला सांगितलं अजून यायना. आणि ह्या पोराला आहे ना असा निपसायला पाहिजे ना धरून, त्याला सुद्धा पोर स्वर व्हायना 6 महिने झालं. काय करतोय काय माहित, जरा सुद्धा हातपाय हलविना म्हणल्यावर काय करतो काय तू लग्न करून निस. आता नातो सगळं खेळलो असतो निदान जराशी मन रमलं असतं माझं म्हाताऱ्याचं. काय खरं नाही पोरा सोरांचं बी. मलाच एखादी खेळायला आणू काय बावली जरा बघावं लागेल एखादी बायको मलाच आता दुसरी. आणि पाणी येईन का आज? हा मेल्यावर पाचशीन का पाणी? काय खरं नाही यांचं. आजकालच्या पोरी म्हणजे काय, त्या आपल्या हक्काचा माणूस असलं ना की बरोबर लगेच मिळाला असतं. बायको होती तर वरती प्रत्येक काम ऐकायची, लगेच पाणी द्यायची. ही आणीनच अजिबात. सुनबाई पाणी सांगितलं तर 3 तासांनी आणीन, चहा सांगितलं तर 5 तासांनी आणीन. अरे काय 2 तास झालं पाणी आणायला, पाणी सुद्धा आणीना. काय हे करावं सुनबाईला? मलाच दुसरी बायको करायला बघतोच आता कुठं तरी मी. हा मी बी इथून पुढं बिसलरीच पाणी पिईन म्हणावं, नाही तुम्हाला उपाशी मारलं तिथून पुढं.
चला मामी चला.
आबाच काय म्हणतात आमचे काय माहित, माझे तर हालच होणार आहे. काय नाही घेऊ आपण सांभाळून, आबा तशी समजदारी आहे.
जाऊ द्या, गावातूनच जाऊन येतो आता.
चल ओके, आमचे आबा येऊ.
हा
पाया पड आबा, पाया पडतो.
कल्याण होय. हे कोण आहे का?
लग्न करून आलो आम्ही.
हा लग्न केलं
हा
आणि ती पहिली
आता तिला काय मूल बाळ व्हायना काय व्हायना, मग मी वैतागलो होतो.
नाही, ही बरं केलं, पण ते तोंड का झाकले असं?
आणि ही ए चेहरा दाखव की.
पाटील राम राम.
लाज वाटते.
राम
ही येईन बाई म्हणजे सासूबाई माझ्या, आणि ही बारकी मिळून.
बरे आहेत की.
हा का चेहरा बघायचा ना मला
हा चांगली चांगली सून चांगली.
चांगलं ना. हा
हा नाही चांगली चांगली, एकदम मस्त, एकदम मस्त.
आबा आबा इकडे.
हा तीच म्हणतो ना मी, सुनबाई चांगली म्हणतो ना मी.
हम्म हम्म चांगली आहेत ना. मी काय म्हणलो होतो, आबा ऐकणार आपलं काही म्हणणार नाही आबा, तुम्हालाच लय टेन्शन आलं.
पण ते माझ्याकडे नाही बघत ते.
आबा
ते चांगली सून मस्त आहे, चांगली. म्हणजे काय कुठून आणली?
आता
कुठून आणली?
नाही नाही म्हणजे कुठं लग्न झालं तुमचं असं?
त्यांची बी गरिबी आहे. ते म्हणलं चला आमच्या मसलय मोठा बंगला आहे रानातल्या मळ्यात, तिथं त्यांना आहे ना या दोघींना तिथं आपण मळ्यातल्या घरी ठेवू.
हा हा
ही माझी आई, माझी छोटी बहीण आहे.
हा होय.
हा आई का?
हा हा.
आई
हा चांगलं चांगलं.
ते आम्हाला व्यवस्थित घर नव्हतं ना म्हणून त्यांना.
हा मग आपल्या मळ्यातल्या घरी आहे ना त्या राहतील दोघी, आहे का नाही?
हा नाही चांगले आहेत आई, चांगले आहेत आई.
मग आम्ही
सूनबाई कसे आहेत?
नाही नाही आहे ना बघ, सून तर चांगलीच आहे ना, मग काय बरं झालं पोर स्वर होईन.
हा आहे थोडी तब्येत पण होईन कमी.
काय तब्येतीचं काय कामात लागलं एकदा काय.
आता तुमची बी आहेच ना आता, असं थोडस काम नाही.
माझी आहे पण आई चांगली.
हा या बसा
हा, आमची आई गोडच आहे.
हा
बस आबा बसा ना.
हो नाही.
हा बस तुम्ही, बस बसा ना तुम्ही, बसा तुम्ही, बसून घ्या.
आता आबा एक दुखणं तिचं काय करायचं?
काय काय ती आता तो आधी विचार नव्हता का करायचा मग?
मी गेलो रागा रागात गेलो भांडण करत.
तिचे काय चट राहील, ती कुठे जाणार आहे तेव्हा ती.
बाबा तुम्हीच सांगा बाबा आता,
बरेच पाहुणे आलेले दिसतात. हा
आबा तुम्हीच सांगा
कुणालचे पाहुणे आणलेत?
आबा.
हा हा काय झालं?
मामांची हे बायको.
ही आम झालं वाटू.
कोण म्हणजे हे यांची मालकी नाही, मी ह्यांची सूनबाई आहे मी, माझे सासरे आहेत.
हा.
तुम्हीच कोण आहे तिघी जणी?
तू काय टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ तू काही.
हा तुम्हीच कोण आले तिघी जणी?
ही आता त्यांनी दुसरी बायको आणली करून,
आता काय करू नाही बाया, का बरं?
तुला मूळ बाला व्हायना काय व्हायना, मग मला हिला आणली लग्न करून दुसरी.
मग आता काय करणार?
आता मुलबाळ व्हाय ना, त्यात माझा काय दोष आहे? आता दुसरी आणली मग दुसरीला होईन का?
हा
हा कुणी सांगितलं होईन? आबा तुम्ही इकडे बघा,
काय झालं तेव्हा?
हा हा हा,
तिकडं काय बघता? इथं
आबा
बघतोय ना काय आता कोणाचं काय कवाय ना, माझं बघू दे मला आधी.
आमचं काय चाललंय? आमचं काय चाललंय इथं?
इथे काय काय झालं?
आबा तू चांगली की नाही?
चांगली आहे ना, कोण नाही म्हणलंय तो.
हा
इथं एवढं मोठं राष्ट्र उभं केलंय तुमच्या लेकाने, बघा असा दिवा लावलाय.
नाही नाही, एकदम चांगली, एकदम चांगली.
अहो इकडं इकडं यांचं चाललंय, इकडं काय बघता?
हा
हा इकडं काय बघता?
काय त्याचं मग तुझं काय, तुझं काय भांडण आहे ती बघ, तू
आई तू बोल
तू काय
तुझं तू बघ.
ना थोडं.
टेन्शन नाही घेऊ, तुला काय अडचण नाही.
अगं ह्यांचं लग्न ऑलरेडी झालंय.
असंच वळण लावलं का लेकाला तुमच्या?
हा.
फसवलं का काय तुम्ही?
अहो तुम्ही काही अडचण नका करू, शी घरी ना तिला राहायला देऊ आपण, आपण मळ्यातल्या घरी राहू.
असंच असंच वळण लावलं का तुमच्या लेकाला? हा
नाही
नाही नाही नाही नाही
असा मोठा बंगला आहे.
नाही, मी नाही राहणार.
नाही नाही, इथं मी कुठे मळ्यात बी नाही राहून देणार आणि इथं नाही राहून देणार.
तसं जमायचं नाही.
जबस तू आबाला नीट बघत नाही पाणी मला आबाला मी पाहिलं होतं ती
गबस काय गबस?
हा
आता काम चाललं होतं माझं, काम सोडून काय
बघ. हा
अरे तुमचं राहू द्या, मला माझं बघू द्या आधी.
आम्हाला पाणी देत होतं?
आबाची
तसं नाही आबा, आता एवढं मोठं लेकाने कारस्थान करून ठेवलं, याचं काय तरी लावा.
आई या लोकांनी फसवलं. आई बोल ना तू.
नाही नाही फसवलं नाही, काय नाही फसवलं नाही, काय नाही, काही अडचण नाही ना.
नाही नाही नाही,
तुम्ही तिघी इथंच राहा.
तुमचाच अधिकार राहणार आहे या घरावर.
अहो दाजी, फसवलं नाही तर काय? ह्यांचं ऑलरेडी, तुमचं तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्यात माझ्या
हे
तिला काय कोण
सोबत पण केलं.
ती काय कामाची नाही, ती काय नाही कामाची.
बाव आहे ना माझ्या बापाला बाबा.
आई जाऊ दे, आपलं जाऊ आपण.
कामाचं नाही म्हणजे मी काहीच काम नाही
चला आपण जाऊ, चला.
काय मला
करीत.
हो नको रे.
पाणी देत होती का तू?
आता पाणी द्यायला मला जनावरांना पाणी पाजायचं, खायला टाकायचं.
मग ही सून चांगली माझी, ही तुमचं घर आहे, आता तुम्ही इथं राहायचं, तुम्ही इथं राहायचं, स्वतः तुम्ही इथं राहायचं.
हा आबांना जपायचं फक्त.
हा काळजी करू नका, मी आहे इथं.
आणि ह्यांचं
तिला मळ्यातल्या घरी नेऊ, तिकडे तिथे मळ्यातल्या घरी.
यांचं माझी मी लग्न लावून आलेली आहे.
मी आम्ही लग्न केलंय.
मी पण लग्न लावलं, मी काय मग काय तुझी पळून आले का मागं लावून?
ते काय
हा
हे बी वरच बी आहे.
बघा बघा मामांजी काय केलं हे उद्योग.
5 तोळ्याचं गेलं, 5 तोळ्याचं.
मग मी काय करू आता, तुला पोरच व्हायला ते
मग तुम्हाला ध्यान नाही देता यायला काय?
आबाकडून पैसे दिले तुम्ही 5 तोळे करायचं म्हणलं मग.
ध्यान देता ना काय लेखावर?
आता त्यांनी काय ध्यान द्यायचं, तुम्हीच द्यायला पाहिजे होतं ध्यान.
आता मी कुठं कुठं घरी ध्यान द्यायचं का दारी ध्यान द्यायचं?
ते जाऊन द्या, नवऱ्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं आधी तुम्ही.
नवरा बरं हिंडू काय माग? ते आम्हाला काय माहित
आबा
हा
नाही, आम्ही पोर दिलेली आहे, आमचा
पण कसं आहे
नाही, चांगली चांगली चांगली
अधिकार आहे.
हा
चांगली.
ते का
त्यांनी केलं म्हणून काय मला सुद्धा लग्न करायचंय.
राहता
हा
आबा हो आबा हो.
बाया काय म्हातारा मी पिसाळलं का काय बाया?
काय
ह्या वयात शोभतं
डोक्यावर परिणाम झाला
तुम्ही कोणाशी?
का तुम्हाला
मग
काय तुला?
आता?
त्यात काय झालं तेव्हा काय मला बी अजून मन आहे काय मग
आता बाई कसला कुटाणा करायचा का?
आणि तुम्हाला कोण पोरगी द्यायचं आता?
जाऊन दे.
हा?
काय कुणी भेटते
आबा इकडं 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 तिकडं तिकडं काय बघा?
नाही
तुम्ही मागासारखा आला, इकडे मागासारखा तुम्ही लयच पुढे पुढे चालला.
माग
तुम्ही इकडे या ना.
हा मी आहे.
इकडे या ना म्हणजे, इकडे या ना म्हणजे, इकडे या ना म्हणजे,
बघा आता ताब्यात घेतलं.
ते माझे आहेत ना.
इकडे या. हा तुला आधी माझे होते,
अरे तू थांब ना बाबा, तुला
अहो ते माझे आहेत ना.
आजच
आधी माझे होते.
अरे काय थांबा थांबा थांबा, आणि त्याला
अहो ते माझे आहेत.
अहो सांगा
काय मारित काय? हाणू नका हाणू नका हाणू नका.
अहो सांगा तुम्ही. अहो सांगा ना. अहो सांगा ना तुम्ही.
अरे थांब ना बाबा, याचं लग्न करायला मला हिच्यापासून थांबावंच लागणार मला.
आपलं ठरलं ना कोणाचं काय
मग काय माझ आता इथे काय चाललंय?
अगं मम्मी काय?
चालली ना पण.
सासूबाई काय लावलंय तुम्ही?
हे तुमचं तुम्ही बघा काय असेल तिकडे.
काय बाबा हे सगळं हीच दिसतात.
आमचं
चला चला तिकडे आतमध्ये आपलं.
अहो तुम्ही
काय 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 काय
अहो, काय काय काय
आपण तुम्ही इथं बसा, इथं खाली बसा बरं, इथं आमचं मिटू आधी.
खाली बसा बरं इथं.
मला माझं बघू दे ना.
नाही नाही तुमचं बघतात.
तिला सांगा बरं काहीतरी, तुम्ही सांगा.
मम्मीला आवडले वाटतं आबा.
बाई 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 येडं केलं ग बाई, फार म्हातारे तसला आणि लेकरं बी
ये ना तिला सांगा आधी काहीतरी.
हे तुझं तुझ्या माहेर आलं तिकडं.
तसला. मायाला म्हणजे
हा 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 हा, बरोबर बरोबर बरोबर
ही ही चांगली आहे कुटुंब आम्हाला, ही आमचं जमते आमचं.
तुझा माहेर जा, हा जा माहेर,
जमन का? जमन का?
बरोबर बोलले
जा माहेर.
जाऊ का मी?
मामांजी तुम्ही, बरोबर
हा माझ्या
हा
बोलले.
भावालाच फोन लावते मी.
मग आमची आई आता तुमची.
आमचं यार
अरे बसा की इकडे. आबा
तो तुझं केलं मग मला काय झालं
आबा
तुम्ही इकडं हो ना,
आबा लय अवघड केलं बा.
हॅलो हॅलो
लय छान.
आबा
आहे का नाही?
हॅलो, दादा कुठं आहे? कुठं आहे दादा?
होय मम्मी,
बोल ना, बोल ना.
कुठं आहे दादा?
अरे बोल ना, काय
आबा
दादा कुठं आहे तू?
इकडे ये.
आबा
लवकर लवकर ये बरं इथं.
बोल ना.
आबा बघा.
कुठं ना केलाय माझ्या नवऱ्याने.
काय आलंय?
जा बाई.
काय ते सासरा बी बावचाळवणी झाल्या दोघाची दोघं बी.
अरे तू गपला बाई.
अरे पण झालंय काय तिथं सांग ना तुम्हाला.
झालंय काय म्हणजे इथं बघ ती लग्न करून आलाय माझा
सुनबाई
अयो
नवरा आणि ती म्हातारं बी लागलंय असं
अगं मम्मी
अयो
लाईन मारायला दुसरं.
सांगा की.
धर ये बाबा.
यांचं जाऊ दे, आपलं तर नक्की ना.
तुम्हाला मग मी तुम्ही हा तुम्ही इथे शांत
पण
इथं यावं मा म्हणजे तुम्ही तर लय आता मी केलाय.
बसा.
ये बाबा लवकर पटकनी.
बरं बरं ठीक आहे, आलो आलो, 5 मिनिटात आलो, ठेव फोन.
हा
तू टेन्शन नको घेऊ अजिबात, मी आहे ना,
टेन्शन ना घेऊ म्हणजे मला टेन्शन दिलं आणि टेन्शन ना घेऊ म्हणजे
तुला काही अडचण नाही. तू शांत राहा फक्त, बडबड नको करत जाऊ.
काय अडचण नाही म्हणजे एवढी मोठी अडचण करून ठेवली
त्या आबाला लक्ष द्यायला होतं कुणी इथं?
बाई. म्हातारं तर फार काय झालंय आबा तुम्हाला?
काय झालंय? काय काय चाललंय तवा?
मग असं काय चाललंय? काय चाललंय मग?
अगं काय झालं नेमकं? का म्हणून एवढं गडबड?
बघ ना बाबा आता हे बघ, आता हे माझ्या नवऱ्याने काय करून ठेवलाय कुठं ना, आणि या कुडालच्या आया काय माहिती बाई.
या कोण आहेत बाया?
तर का आता ते
बया तुम्ही बाया म्हणता काय?
हो मेवणे,
इथं माझा भाऊ आलाय त्याच्या संग बोलायचं.
काय काय भानगड आहे?
राम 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 राम.
राम राम. हा
ठीक आहे, लांब जावा.
मेवणे
लांब जावा.
नाही नाही नाही, म्हणजे काय झालं काय बघा काय
आबा मला बोलू द्या,
काय झालं नेमकं?
झालं, निस्तारा जरा निस्तारा.
काय झालं?
बघ ना आता गावातून येतो
हा हा
आबा मला बोलू द्या.
म्हणल्याने कुठून आणली बाई, 2 दिवस झाले घरी नाही.
हा
आणि आता डायरेक्ट लग्न करून आणलंय माझी बायको म्हणते.
तुमची बहीण आबांना पाणी माहित, पाणी सुद्धा देत नाही, जेवाय नाही. आबांची तब्येत बघा बरं किती
मला काय एक काम आहे का?
नाही नाही,
कमजोरी.
घरात किती काम असतात.
मला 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 एक सांगा, पाहून 2 मिनिटं तू.
तू इथं आला उभा राहा, इथंच उभा राहा.
हा काय करताय म्हातार?
ती म्हातारं पिसाळ्यावानी झालंय नाही लय येड्यावानी करतंय.
काय झालं, कस काय केलं याच बघा ना तुम्ही जरा,
काय
आबांना
बघा सांभाळा.
बघ ना
गोळ्या बिळ्या व्यवस्थित नसतं दिल्या, त्याच्यामुळे तसं होत असं आबांना.
नाही, आणि म्हातारपणात होता असे थोडे गोळ्या घेत जावा ना
तुमची बहीण लक्षच नाही देत.
नाही नाही, मला आता म्हातारपणाचा आधार सापडलाय आता.
जरा जागेवर. होय का?
तिकडं पण होती नवऱ्यात.
मग
बर मी काय म्हणतो, काय केलं त्यांनी नेमकं?
लग्न करून आल्यात, आता माझी सोय लावा.
हा म्हणजे
लग्न करून आला आधी पलीकडे सरा.
हा लग्न केलं आम्ही. थांब ना बाई,
ए बाई जा तिकडं.
सांग सांग दादा काय सांग करायचं?
अरे तुला आहे ना दाजी म्हणायची लाज वाटती मला.
तुमची बहीण बी त्या लायकीची पाहिजे ना. हा माझ्या बापाला देते का लक्ष?
काय केलं म्या? काय केलं म्या?
माझ्या बापाकड
काय काय
लक्ष देत नाही मग काय?
हा हा, मला काहीच नाही, मला जेवण नव्हती देत, पाणी नव्हती देत, ती का नाही बघितलं इतका
केलं तिने?
आई गेल्यापासून बघा किती आबा किती उतारल्यात.
दिवस. मग
आणि मग कोण
हा लय उतरले, ठीक आहे, लयच उतरले.
मग काय ते पार पार तब्येत खराब झाली माझी पार. आता सुधरण तशी म्हणा हळूहळू तब्येत.
आणि ते तुम्ही ना म्हणून बघ
हा
हा हा.
आम्हाला एवढी प्रॉपर्टी काय मग वाऱ्या वाऱ्या उधळून द्यायची काय आम्हाला?
मग आता एक लेकराची आई आणली करून, मग
नाही.
आ, एक लेकराची आई
हा 1 लाख रुपये काय
नाही
मग ही कोण आहे?
ती
ती बहीण
ही
बहीण आहे माझी.
आहे,
नाही
मला ना
ती बहीण आहे.
काय चाललंय तुमचं?
काय
शांत बस आता, तू माझी इज्जत घालायला लागला का?
काय होतंय?
तो म्हणतोय मला आवडली ती.
कोण? बाई बायको कुठे चप्पल आहे?
अरे बायको नाही, आता काय सांगू ताजी, ही
मग
अरे काय चाललाय काय धिंगाणा तुमचं?
तुमची किडनी.
राहू द्या बाजूला, माझं बघू द्या आधी मला.
आबा तुम्ही,
आता काय करावं ह्या म्हाताऱ्याला, माझं डोकं आउट झालं.
काय
आबा गप्पा तुम्ही, आबा गप्प बसा.
आपलं नक्की ना.
तुम्ही का बसा ना.
अरे तुला दोन दोन आणि मला एक नको होय.
तुला काय होतंय? बाप लेकांचं चाललंय, तुला काय होतंय?
हा
आबा नाही तुम्हाला वयात शोभ, तुमच्या पाया पडतो आबा.
अरे तुला पण दोन आहेत ना, एक तास दे ना मला बरं आहे.
अहो अहो पण मी काय म्हणतोय,
आबा
काय
आवा आवा.
ऑलरेडी तुमचा एक पाऊल आहे ना मसनात गेलाय, आता कायला लग्नाच्या नादी लागता?
आणि मग म्हातारपणाला आधार नको का मला?
हा
म्हातारपणाला
फार माणसं येडी गेली बाबा, काय करणार पोराला
<laughs>
आबा आबा आबा, काय करणार उद्या पडून आला ह्यो.
सांगू बाई, सासूला सांगू. तुमच्यामुळे कुठं ना झालाय सगळा.
मला
नाही तुझं हा?
चालली सुटली मागवा. बाई बाई वैताग आणला ग या
अरे तुमची खानदानच अशी काय सगळी?
काय बाबा करू नाही बाई, म्हाताऱ्याने फार आता वैताग दिला. काय झालं आता ग?
तुमची अख्खी खान तुला यासाठी आणली का इथं?
इथं आमचं वाटोळं झालंय फार.
आओ तिला आवाज.
सासूबाई काय
आबा काय पटलं बाई
अहो पण मी काय, अरे अरे मी काय म्हणतो, पण माझं ऐकता का नाही तुम्ही?
मग मला आधार, माझी काळजी घेत होती का?
काय?
तुम्हाला सांगितलं, तुम्हाला सांगितलं समजत आहे का नाही? शांत इथं उभा राहा, तू इथं उभा राहा, कुणीच काय बोलायचं नाही. मी काय म्हणतो,
लका माझ्या इथे जाऊ टाकतो का तू? तिकडे बाजूला.
आपली आई आहे ती.
हे आमचं ठरलेलं आहे.
बाई म्हातारे लय वैताग दिला बाई म्हाताऱ्याने.
काय तुला काय झालं काय?
आबा
अरे तू आणली तुला मग आता मग मला नकोय.
काय झालं?
आता अरे काय तुमची सगळी खानदानच अशी काय काय कळना मला.
बघा बघा आता
म्हातारा
अहो
आणलंय ना तुम्ही सगळं, आता सगळ्यांचंच बघा.
आमचं. अरे कुठून उद्या तुला
ओ दाजी दाजी तुम्ही उभा राहा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आलोय ना, मी आलोय ना.
काय उद्या केला बाबा मी?
अरे तू बागे सर
मी
काय कालवा लावलाय?
इकडे.
काय काय झालं?
जागा सोडली ना तर सगळं वाटोळ होतंय बाबा.
काय झालं पाटील? झालं का?
बघा
ना लय राडा झाला आता, काही खरं नाही.
अहो माझ्या दाजीनी ना आता कसं
हा,
मी लग्न करून आलो, दुसरी बायको
सांगू तुम्हाला,
तू लग्न
केली.
ऐका
केलं ना मग काय दोन बायका नसतात का काय?
हा
तू काय
हा काय
नाना.
टेन्शन घ्यायचं?
होत?
तू काय लोड घेतली?
अहो दोन बायका असेल काय? बघा आता ही म्हातारा बी पिसाळ्यावानी झालाय फार.
नाही नाही, म्हातारीच काय नाही, म्हातारीच इकडे तुम्ही
हे काय बघा.
बाजूला सरकावलं.
अगं
अरे मी काय म्हणतो यांचं म्हातारी,
आई सार्वजनिक झाली काय?
याच्या काय इकडं तू इकडे ये ना. अरे काय तुम्ही
अहो अहो तुम्ही अहो अहो
अरे तुला लाज आहे का भाड्या? दोन बायका केल्या मग आता धिंगाणा होणार नाही.
मग दोन दोन बायका असतात काय तवा?
मग घे ना मग.
अहो माझं तर होऊ दे यांच्यासोबत.
अरे यार यासाठी आणलं होतं का तुम्हाला इकडे?
अरे तुझं काय माहिती पडले, आधी आमचं तर होऊ दे.
आबाला तुमचं पार आता गावऱ्या टाकल्या तिकडे नेऊन नेऊन
माझं प्रेम आहे आता ह्याच्यावर.
गप्प.
तुम्ही.
शांत बसा ना जरा.
हो पण मी काय म्हणतोय नाना, मला काय म्हणायचंय,
एवढी काय लाडात आली का? एवढी काय लाडात आली का?
लग्न असंच झालं मग लाडाला येणार
अरे तायडे,
हा
काय?
तुमचं केव्हापासून झालेलं आहे? माहिती का तिला
अरे थांब ना,
ए, थांबा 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 थांबा
बरं तुम्ही दिवस किती माझे
मी काय सांगतोय बात ऐकायचं का तुम्ही?
ए, बडबड नका करू, थांबा.
मी काय सांगतोय ना ना, ह्या माझ्या दाजीनी ना
हा हे काय लग्न करून आलो आम्ही.
हिच्या बरोबर लग्न केलं, पण मला काय म्हणायचं ना ना की
काय अडचण नाही.
इकडं
ए! तुझ्या घरी तिकडं.
फोन करून पस्तावा आला बाई, नसतं बोलायला
तुझी आईने काय नेमकी जादू केली काय?
अरे मला काय म्हणायचं माहितीये का तुमचं घेणं नाही का?
अरे तू आमचं मिटवायचं सोडून
नका ना बोलो.
थांबा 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 थांबा.
पिसाळा का काय?
तुमच्या नवऱ्याने दोन बायका केल्यात ना, ही पोरगी कोणाची?
हा.
माझी
ए, तुझी पोरगी
पोरगी नाही, माझी बायको आहे ती, मला करायची तिला.
अरे बाजू झालीच नाही तर बायको कस काय?
अरे तुला कोणी दिली माही मेवणी?
होणार आहे आमचं.
मी पगार कोणाला द्यायची?
नाही दिली तर मी घेऊन जाईल.
अहो, मी काय म्हणतोय, मेवणी त्याला, पोरीची आई मला जमतंय ना?
मी पण आहे.
तोंड बघा, आपलं बी आलंय म्हातारपणाला.
झालाय सगळं तुमच्यामुळं.
ही माझं आहे, मग माझं जमलंय, आता मी लग्न करणार.
नसतं आणली बी साखर कसं काय
ए, तुमची बडबड आधी बंद करा, आधी मला माझं बघू द्या, आधी स्वतःच. मला आधी लग्न करायचं, मग बघू. अरे अरे माझा माल घेऊन पळतो काय तू?
मग
थांब जरा, थांब थांब तू थांब.
माय बायको गेली रे, काय खरं नाही.
अरे धरा तिला, धरा कोणीतरी.
बायको गेली बाय आबा.
बाई काय खरं नाही, एका बाईसाठी सगळेच येडे झाले आता. म्हाताऱ्यांनी तर पार लाजच सोडली. म्हातारा गेलं दुसऱ्या लाईन मारायला तर ते तिसरंच घेऊन गेलं. त्या बयाची बी बहीण गेली पळून आणि ती बया गेली आणि त्याच्या माग माझा नवरा बी गेला. आ काय बाई खरं नाही ग, काय खरं.